आणि हे आता आम्ही इथे रस्त्यावर बसलेलो आहोत. उन्हामध्ये, पावसामध्ये आता आम्ही इथेच बसणार आहोत जोपर्यंत प्राणत्याग करत नाही किंवा आमचे जे मुद्दे आहेत ते सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत. आणि पोलिसांचा एक मला प्रश्न आहे की ही उपोषण करण्यासाठी तुमच्याकडे कोर्ट ऑर्डर आहे का? आता कोर्ट ऑर्डर घेऊन उपोषण केलं जातं का, हा माझा कायद्यातल्या सगळ्या तज्ज्ञांना प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाच्या लॉयरपासून, जजेसपासून ते मुंबई हायकोर्टाच्या जजेसपर्यंत की उपोषण करण्यासाठी कोर्ट ऑर्डरची गरज असते. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की विहाराच्या बाहेर उपोषण करायचं नाही. मग मनोज जरांगे जर मंदिराच्या बाहेर उपोषण करू शकतात, मग आंबेडकर बुद्ध विहाराच्या बाहेर उपोषणाला का बसू शकत नाही? काय उपोषण करताना पण मुंबई पोलीस या ठिकाणी जात बघून उपोषण करायच्या परवानगी देणार आहेत का? आणि हे बघा, ही सगळी लोक या ठिकाणी आमच्यापासून येण्यापासून कसं थांबवून ठेवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मुंबई पोलीसही आम्हाला आमच्या विहारात जाऊ देत नाही. हा एक खूप मोठा अत्याचार या ठिकाणी मुंबई पोलिसांचा बौद्धांवर सुरू आहे की या ठिकाणचे बौद्धही बुद्ध विहारामध्ये जाता येत नाहीत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून मी वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना अपडेट देत राहीन की काय आता सुरू आहे. आता सध्या आम्ही रस्त्यावर बसून आहोत, बॅरिकेडवर बसून आहोत आणि इथेच बसून राहणार आहोत. इथून माझं गेलं तर प्रेतच जाईल. आणि जे काही मला यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत, आम्ही ताब्यात घ्यायला तयार आहोत. तुम्हाला माझ्यासोबत जे करायचे ते करा. थर्ड डिग्री द्यायची थर्ड डिग्री द्या. मी माझा प्राण माझ्या लोकांसाठी द्यायला हसत हसत द्यायला तयार आहे. आणि त्यामुळे कमीत कमी माझा प्राण गेल्यानंतर तरी आमचे बौद्ध पेटून उठतील अशा पद्धतीने मी बौद्धांना आवाहन करतो. बस एवढंच मला आजच्या प्रसंगी सांगायचं आहे. जय भीम.
हे आपल्यावर तुम्ही बरोबर आहे आपलं? कोण आहे ते? कोण आपण? अच्छा.
तिथे जाऊन दाखवा.
जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पवईमध्ये 6 जून 2024 रोजी जवळपास 750 कुटुंबांना इथं बेदम मारहाण करून त्यांची जी वस्ती आहे ती इथून उद्ध्वस्त केली आणि जवळपास आज 18 जून आलेली आहे. 18 जून उजाडेपर्यंत आजूबाजूला हे सगळे फुटपाथवर राहत आहेत 750 कुटुंब. एक ज्या बिल्डरच्या संगनमतानं पोलिसांनी आणि BMCने हे कारवाई केली, आजपर्यंत त्यांना राहण्याची कोणतीही पर्यायी व्यवस्था केली नाही आणि मागच्या 2 दिवसापूर्वी आंदोलन करूनही पोलिसांवर कारवाई नाही, त्यांना राहण्याची कसलीही सोय अजून करण्यात आलेली नाही. आणि म्हणून मी आजपासून या छोट्याशा या सगळ्या 750 कुटुंबांनी हे जे बुद्ध विहार या ठिकाणी उभं केलं होतं, आता हे विहार तर आहे परंतु त्यांची घरं इथे राहिलेली नाही, त्यामुळे या विहाराच्या माध्यमातून मी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जोपर्यंत या 750 कुटुंबांना पर्यायी व्यवस्था मिळत नाही, त्यांचं राहण्याची सोय होत नाही, ज्या पोलिसांनी निरपराध लोकांवर लाठीचार्ज केला, त्यांना बेदम मारहाण केली, अशा पोलिसांवर कारवाई जोपर्यंत होत नाही, असे हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही आणि BMC ऑफिसरने ज्याने हे डिमॉलिशन केलं, पावसाळ्याच्या तोंडावर कोणतंही डिमॉलिशन करता येत नाही हा आदेश आहे, GR आहे. त्यानंतर डिमॉलिशन करण्यासाठी उपजिल्हाधिकारी निष्कासन विभाग याचा तो हद्द असतानाही BMCने ते कारवाई केली. त्यामुळे BMCच्या अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करणं, या 750 कुटुंबियांची सोय करून देणं आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही बेदम मारहाण आमच्या स्त्रियांना केलेली आहे, मुलांना केलेली आहे, वृद्धांना केलेली आहे, त्या पोलीस ऑफिसरवर कडक कारवाई करून त्याचं निलंबन करणं, या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आज 1:30 वाजल्यापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला मी आता सुरुवात केलेली आहे. ही माहिती सर्व महाराष्ट्र आणि भारतीयांना अवगत असावी याकरिता मी हा लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. जोपर्यंत आणि आज आपण बघताय की बुद्ध विहाराला कशा पद्धतीने प्रोटेक्शन देऊन आम्हाला बुद्ध विहारातही येण्यापासून अडवलं जात आहे. म्हणजे एकीकडे बुद्ध विहाराला पोलीस छावणीच्या रूपामध्ये यांनी बदललेलं आहे. आमच्या प्रार्थना स्थळाला किंवा आमचं जे आदरस्थान आहे त्या ठिकाणी पोलीस त्यांचे चपला बुटं घालून आमच्या या विहारामध्ये वावरताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आणि खास करून मुंबईतल्या बौद्धांना मी हे सांगू इच्छितो की कशा पद्धतीने मुंबई पोलीस, या ठिकाणचं महाराष्ट्र सरकार आणि या ठिकाणचं hiranandani builder या लोकांची युती होऊन कशा पद्धतीने बौद्धांची घरं उद्ध्वस्त करायचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून जाणार नाही, अशा पद्धतीची मी आज घोषणा करत आहे. माझ्यावर पुढे कोणतेही माझ्यावर हानी झाली, माझ्या जीवितास जर धोका झाला तर या ठिकाणचं मुंबई पोलीस, महाराष्ट्र शासन आणि hiranandani builder हे या सर्वस्वी या घटनेला जबाबदार राहतील, अशी मी आपल्या सगळ्यांना माहिती देतो. जय भीम, नमो बुद्धाय.